लंके यांच्या मध्यस्थीने आढळगावातील उपोषण मिटले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डीचे काम आढळगाव परिसरात रखडल्यामुळे आढळगावचे सरपंच शिवप्रसाद उबाळे यांनी 2 दिवसापासून उपोषण सुरू केले होते. आज खासदार नीलेश लंके यांच्या मध्यस्थीने उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी कार्यकारी अभियंता शेवाळे, उप अभियंता घटमळ यांनी 12 एप्रिलपर्यंत आढळगाव परिसरातील रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सरपंच उबाळे यांनी खासदार नीलेश लंके यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण मागे घेतले.
अहिल्यानगर मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री निलेशजी लंके साहेब तसेच राष्ट्रीय महामार्गाचे नाशिक विभागाचे कार्यकारी अभियंता शेवाळे साहेब, अहमदनगर जिल्ह्याचे राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता श्री घटमळ साहेब तसेच निखिल कन्स्ट्रक्शन कंपनीचे सर्व स्टाफ आणि कन्सल्टंट टीम या ठिकाणी उपस्थित राहिली आणि त्यांनी आमच्याशी आणि गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा केली आणि चर्चेतून त्यांनी असा तोडगा काढला की येणाऱ्या 10 एप्रिलच्या आत म्हणजे यात्रा उत्सवाच्या आत आढळगाव परिसरात जे रखडलेले काम होते ते काम या ठिकाणी पूर्ण करून देऊ. म्हणजे 10 एप्रिलच्या आत आढळगाव परिसरातील आढळगाव हद्दीतील पूर्ण DLCचं काम जे आहे रखडलेले ते पूर्ण काम करून देऊ आणि यात्रेनंतर राहिलेलं कॉन्क्रीटचा जो हात आहे म्हणजे राहिलेलं कॉन्क्रीटचे जे काम आहे ते यात्रेनंतर एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत पूर्ण करून देऊ असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन दिले आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले आणि आम्हाला या लेखी हे नाशिक विभागाचे कार्यकारी अभियंता श्री शेवाळे साहेब यांनी दिल्यामुळं या आंदोलनाचे नक्कीच फलित झाले असे या ठिकाणी म्हणले तरी वावगं ठरणार नाही.
राष्ट्रीय विषय राष्ट्रीय महामार्ग 548D या रस्त्याचे रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी व आपण करत असलेले आमरण उपोषण मागे घेण्याबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास विनंतीपूर्वक हे लेखी निवेदन देण्यात येते की आढळगावातील रखडलेले काम कंत्राटदाराकडून एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करून घेण्यात येईल. नाही, ऐका ना, तरी आपण दिनांक 17/2/2025 पासून करत असलेले उपोषण मागे घेऊन प्रशासनात सहकार्य करावे. खाली परत त्यांनी DLC 12/4/2025 पर्यंत पूर्ण केले जाईल. DLC म्हणजे आपल्याला ज्या गाड्याची यात्रेला आपल्याला दोन्ही बाजूचा रस्ता एकदम प्लेन होईल, म्हणजे कच्च्या पद्धतीचं कॉन्क्रिटीकरणच होईल, म्हणजे कॉन्क्रीटचा रस्ता होईल कच्चा, पण जे पक्का होईल अपेक्षित तुम्हाला एकदम तसा होणार नाही, पण कच्चा कॉन्क्रीट रस्ता होईल तो 12/4/2025 पर्यंत पूर्ण केले जाईल. आणि दुसरा PPC वन साईड एका बाजूचा रस्ता 30/4/2025 पर्यंत पूर्ण केले जाईल. पण आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा 12/4/2025 ला यात्रेपर्यंत आपल्याला कच्च कॉन्क्रीटचा रस्ता केला जाईल असं या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.